c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझी खडी का चोरून नेली असं म्हणून एका महिलेनं दोघा पती पत्नीला जातीवाचक शिवीगाळ करून खोऱ्याच्या दांड्यानं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. तसेच बंदुकीनं गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे 4 मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. पुष्पा बाळासाहेब सावळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 4 मे रोजी दुपारी 4च्या दरम्यान पुष्पा सावळे या नेहमीप्रमाणे शेतामधनं काम करून घरी आल्या होत्या. तेव्हा त्यांच्या शेजारी राहणारी महिला रेश्मा सय्यद ही म्हणाली की तुम्ही माझी खडी का चोरून नेली असं म्हणून तिनं पुष्पा साबळे आणि त्यांच्या पतीला जातीवाचक शिवीगाळ करून खोऱ्याच्या दांड्यानं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. तसेच माझ्याकडे बंदूक आहे, एकेकाला गोळ्या घालून ठार मारून टाकेल, मी कोणालाही घाबरत नाही आणि तुम्ही माझं काहीही करू शकत नाही, तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला खोटी तक्रार देते अशी धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर पुष्पा बाळासाहेब सावळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी रेश्मा सय्यद या महिलेवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.